नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम सर्वांचं हार्दिक अभिनंदन या व्हिडिओमध्ये आल्याबद्दल. तर तुम्हाला मी हेच सांगू इच्छितो की तुम्ही सर्वप्रथम आपलं चॅनल सबस्क्राईब करा, ठीक आहे. कारण अशा प्रकारची जी माहिती आहे PM Narendra Modi व शासनाअंतर्गत तुमच्यासाठी ज्या योजना राबवल्या जातात ते योजना तुमच्यापर्यंत पोहोचवल्या जात नाही, ठीक आहे. तर अशा प्रकारच्या योजना तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या व्हिडिओला तुम्ही लाईक करा व सबस्क्राईब करा, सबस्क्राईब नक्की करा व बेल आयकॉन ओपन करा, जेणेकरून अशाच प्रकारची माहिती तुम्हाला भेटत राहील, ठीक आहे. आणि तुमच्या आवडीच्या मित्राला शेअर करा मात्र, ठीक आहे. आणि कुठलीही अडचण असो मला नक्कीच तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. त्याचबरोबर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन नाही सॉरी कम्युनिटी जो टॅब आहे तिथं क्लिक करून माहिती असू शकता कशा कशा प्रकारचे आहे. रोज तुम्हाला विश्वास नाही होणार, रोज 1000 मेसेज आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांना पुरवल्या जातात. 1000 मेसेज शेतकऱ्यांना पुरवल्या जातात रोज. तर मित्रांनो, PM किसान योजनेच्या लाभार्थी याद्या आपण व्हिडिओला सुरुवात करूया. PM किसान योजना आहे, त्याच्या लाभार्थी याद्या आहेत, यात तुमचे नाव बघा तुम्ही, ठीक आहे. आता हे बघा, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना 2019मध्ये सुरू करण्यात आली होती. याचवेळी योजनेअंतर्गत केंद्र सरकारने शेतकऱ्यांना पैसे देण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला. या निर्णयानुसार शेतकऱ्याच्या खात्यात प्रत्येकी 2000 रुपयाच्या 3 हप्त्यांमध्ये 6000 रुपयाची आर्थिक मदत भेटणार आहे. किती? 6000 रुपयाची. आतापर्यंत शेतकऱ्यांना याचा खूप फायदा झालेला आहे. त्याचबरोबर सरकारने ऑगस्ट महिना जो सध्या सुरू आहे, ऑगस्ट महिन्याची लाभार्थी जाहीर केलेली आहे आणि या शेतकऱ्याचे नाव आहे, 18वा हप्ता भेटणार आहे तुम्हाला, ठीक आहे. चला तर मग आपण जाणून घेऊया की या लाभार्थीमध्ये कोणाकोणाचे नाव आहेत बुवा. तर तुम्ही बघू शकता PM किसान योजनेच्या लाभार्थ्यांचे नाव तुम्ही बघू शकता. हे बघा, ही वेबसाईट आहे, ही वेबसाईट आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला दिली जाईल, ही पूर्ण माहिती दिली जाईल, माहिती वाचा आणि कमेंट बॉक्समध्ये सुद्धा दिली जाईल, ते सुद्धा तुमच्यासाठी सुविधा उपलब्ध करून देतो. कमेंट बॉक्समध्ये सुद्धा एक लिंक आहे, त्या लिंकवर क्लिक करून माहिती वाचा. ही वेबसाईट आहे, वेबसाईट पण दिली जाईल, ही वेबसाईट ओपन करा. आणि ते सुद्धा नाही झालं तर एखाद्या ग्राहक सेवा केंद्रावर जा, त्याला म्हणा की 18वा हप्त्याच्या यादीमध्ये आमचं नाव आहे की नाही आम्हाला तपासायचं आहे, तिथं जा. एका ठिकाणी बसून राहणं काय होत नाही भावांनो, काहीतरी करावं लागतं.
त्यानंतर तुम्ही या वेबसाईटवर जाऊन तुमचं नाव बघू शकता. मग त्या ठिकाणी तुमचं राज्य निवडावं लागेल, तुमचा जिल्हा निवडावा लागेल, नंतर जिल्ह्यातून उपजिल्हा निवडावा लागेल, नंतर तालुका, नंतर तुमचं गाव, अशी सगळी माहिती तुम्हाला तिथे भरणं पडेल. अशा प्रकारे तुम्हाला तुमचं नाव दिसेल. आता हे बघा, हे माहिती तर मी तुम्हाला सांगितलेली आहे, परंतु होऊ शकते उद्या सरकारनं तुमच्यासाठी एखादी चांगली योजना जाहीर केली, तुमच्यापर्यंत ते बातमी आलीच नाही तर काय करसान? त्याकरता एकच मार्ग आहे, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि तुमच्या मित्रांना आपलं ह्या व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा मदत होईल. आणि आपले यूट्यूब व्हिडिओमध्ये बाकीचे व्हिडिओ बघा. आपल्या चॅनलवरती ज्वारी, कापूस, तूर, मूग, उडीद सर्व प्रकारचे बाजारभाव, सर्व प्रकारचे व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती उपलब्ध आहे. महाराष्ट्रामध्ये कोणत्या पिकाला काय बाजारभाव आहे, कापसाला कोणकोणत्या बाजारपेठेत काय मागणी आहे, सोयाबीनला कोणकोणत्या बाजारपेठेत काय मागणी आहे, या सर्व कृषीविषयक माहिती आपल्या यूट्यूब व्हिडिओमध्ये दिलेली आहे. यूट्यूब व्हिडिओजमध्ये जाऊन तुम्ही ते बघू शकता, त्याचा निश्चितच तुम्हाला खूप फायदा होईल. ठीक आहे. त्याचबरोबर तुमच्या घरातील कोणी जर स्पर्धा परीक्षेची तयारी करत असेल, सरकारी नोकरीची तयारी करत असेल तर त्याला व्हिडिओ शेअर करा, कारण आपण लाईव्ह हे MPSCचे क्लास घेत असतो, लेक्चर घेत असतो, जेणेकरून पोरांचा अभ्यास होईल आणि व्हिडिओमध्ये शेतकऱ्यांच्यासाठी मदत करत असतो. म्हणजे आपण एकाच वेळी जवान आणि किसान दोघंही घडवण्याचा प्रयत्न यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून करत आहोत. जय जवान जय किसान खऱ्या अर्थाने त्याची अंमलबजावणी आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून होत आहे. लाईव्ह सेशन लेक्चर घेतल्यामुळे देशातल्या जवानांना फायदा होत आहे आणि व्हिडिओज घेतल्यामुळे शेतकऱ्यांना फायदा होत आहे. अशा प्रकारे तुम्ही शेतकरी मित्रांनो ही चॅनल शेअर करा, आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, बेल आहे ते बेल आयकॉन ओपन करा. एवढं बोलून संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.